जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 18 जून 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन, काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की मेक्सिकोच्या 200 वर्षाच्या इतिहासामध्ये रिकामी जागा या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष होणार आहेत. बघा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की मेक्सिको हा जो देश आहे, या मेक्सिको देशामध्ये 200 वर्षाच्या इतिहासामध्ये प्रथमच एक महिला राष्ट्राध्यक्ष होणार आहेत. तर त्या कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, क्लॉडिया शेनबॉम. क्लॉडिया शेनबॉम ह्या ज्या आहेत या मेक्सिको या देशाच्या पहिल्याच महिला राष्ट्राध्यक्ष होणार आहेत 200 वर्षाच्या इतिहासामध्ये. लक्षात, नाव त्यांचं महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा, क्लॉडिया शेनबॉम. बघा, मेक्सिको हा देश कुठं आहे? तर उत्तर अमेरिका खंड जो आहे हा आहे उत्तर अमेरिका खंड आणि या उत्तर अमेरिका खंडामध्ये हा जो दिसत आहे हा आहे मेक्सिको हा देश. हा बघा, हा आहे मेक्सिको आणि या मेक्सिकोची राजधानी आहे मेक्सिको सिटी आणि पहिला महिला अध्यक्ष बनत आहेत क्लॉडिया शेनबॉम. प्रश्न क्रमांक 1 बघूया. आफ्रिकी चित्त्यांच्या अधिवासासाठी मध्य प्रदेशातील कोणते अभयारण्य सज्ज करण्यात येत आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, गांधीसागर अभयारण्य. बघा, या अगोदर सुद्धा आफ्रिकी चित्त्यांच्या अधिवासासाठी मध्य प्रदेशातीलच कुनो राष्ट्रीय उद्यान यामध्ये आफ्रिकी चित्ते आणून सोडण्यात आलेले होते. त्यामध्ये दक्षिण आफ्रिका या देशामधून तसेच नामिबिया देशातून चित्ते आणले होते. तर आता त्यानंतर आफ्रिकी चित्त्यांच्या अधिवासासाठी मध्य प्रदेश याच ठिकाणचे गांधीसागर अभयारण्य सज्ज करण्यात येत आहे. बघा, या अगोदर 17 सप्टेंबर 2022 रोजी नामिबिया या देशामधून 8 चित्ते आणून मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानात ठेवले होते. त्यानंतर फेब्रुवारी 2023 मध्ये दक्षिण आफ्रिका या देशातून 12 चित्ते आणले होते. तर असे एकूण 20 चित्ते भारतामध्ये आणले गेलेले आहेत. भारतामध्ये चित्ता जो प्राणी आहे हा 1952 मध्येच नामशेष झाला होता, परंतु चित्ता प्रकल्पाअंतर्गत पुन्हा 17 सप्टेंबर 2022 मध्ये प्रथमच नामिबिया या देशातून आपण 8 चित्ते आणले होते. तर आता त्याच प्रकारे गांधीसागर अभयारण्य मध्य प्रदेशातीलच आहे. या ठिकाणी सुद्धा या आफ्रिकी चित्त्यांचा अधिवासासाठी ते सज्ज करण्यात आले आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा हे आफ्रिकी चित्ते आणून सोडण्यात येणार आहेत. लक्षात. प्रश्न क्रमांक 2 बघूया. कोणत्या भारतीय शेतकऱ्याला संयुक्त राष्ट्र संघाने लँड हिरो घोषित केले आहे? तर महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, ग्रामसेवक या परीक्षा होत आहेत आणि त्या संदर्भातच शेती तसेच कृषी या विषयाला त्यामध्ये महत्त्व आहे. तर त्या संदर्भात हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की कोणत्या भारतीय शेतकऱ्याला संयुक्त राष्ट्र संघाने लँड हिरो म्हणून घोषित केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सिद्धेश साकोरे. सिद्धेश साकोरे या भारतीय शेतकऱ्याला संयुक्त राष्ट्र संघाने लँड हिरो घोषित केले आहे. बघा, लँड हिरो म्हणून कोणाला घोषित केले जाते की जे व्यक्ती कृषी संदर्भात तसेच शेतकरी संदर्भात महत्त्वाचं कार्य करतात, त्यांच्या विकासासाठी प्रयत्न करतात, अशा व्यक्तींना संयुक्त राष्ट्र संघटना लँड हिरो म्हणून घोषित करत असते. यावेळेस संयुक्त राष्ट्र संघटनेने जगातील अशा 10 व्यक्तींना लँड हिरो म्हणून घोषित केले आहे आणि त्यामधील आपले भारतातील सिद्धेश साकोरे यांचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. भारतातील एकमेव व्यक्ती त्यामध्ये आहेत, त्यामुळे महत्त्वाचे सुद्धा आहेत. सिद्धेश साकोरे हे जे आहेत हे भारतातील महाराष्ट्र या राज्यातील आहेत आणि त्यांनी छोटे आणि सीमांत शेतकरी यांना सशक्त बनवणारे कार्य केले आहे. तसेच नैसर्गिक शेती आणि वेस्टेज मॅनेजमेंट यामध्ये सुद्धा त्यांनी कार्य केलेले आहे आणि त्या संदर्भातच त्यांना संयुक्त राष्ट्र संघटनेने लँड हिरो म्हणून घोषित केले आहे. कोण आहेत? सिद्धेश साकोरे. प्रश्न क्रमांक 3 बघूया. चर्चित बिमारी स्ट्रेप्टोकोकस टॉक्झिक शॉक सिंड्रोम हा कशाद्वारे पसरत आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जीवाणू. बघा, अत्यंत गंभीर अशी बिमारी आहे, कारण ही बिमारी जपानमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पसरत आहे आणि हे जे जीवाणू आहेत हे शरीरातील व्यक्तींचे मांस खात आहेत आणि त्यानंतर अवघ्या 24 तासामध्ये त्या व्यक्तींचा काय होत आहे, मृत्यू होत आहे. त्यामुळे महत्त्वाचा प्रश्न आहे की कोणती बिमारी आहे? स्ट्रेप्टोकोकस टॉक्झिक शॉक सिंड्रोम हा कशाद्वारे पसरत आहे? तर जीवाणूद्वारे पसरत आहे. हे जीवाणू व्यक्तीच्या शरीरातील मांस खात आहेत आणि त्यानंतर अवघ्या 24 तासात त्या व्यक्तीचा मृत्यू होत आहे. जपानमध्ये सध्या ही बिमारी खूप पसरत आहे. तसेच युरोपमधील ब्रिटन, फ्रान्स, स्वीडन या देशामध्ये सुद्धा या बिमारीचा फैलाव होत आहे. प्रश्न क्रमांक 4 बघूया. जागतिक शांतता निर्देशांक 2024 मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 116वा. जागतिक शांतता निर्देशांक 2024 मध्ये भारताचा क्रमांक हा 116वा आहे.
बघा, Institute for Economics and Peace या संघटनेद्वारे 18वा जागतिक शांतता निर्देशांक जाहीर करण्यात आला. त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर आईसलँड हा देश आहे, युरोपमधील आईसलँड देश. दुसऱ्या क्रमांकावर आहे आयर्लंड आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे ऑस्ट्रिया. यामध्येच शेवटचा देश म्हणजेच 163वा देश ठरला आहे यमन. यमन या देशामध्ये सर्वाधिक अशांतता आहे. भारताचा 2023मध्ये 126वा क्रमांक होता आणि त्यामध्ये 10 स्थानांची सुधारणा झाली आहे आणि आता भारताचा क्रमांक हा 116वा झालेला आहे. प्रश्न क्रमांक 5 बघूया. पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग या ठिकाणी रेल्वेचा मोठा अपघात झाला आहे. असे रेल्वे अपघात रोखण्यासाठी रेल्वेने कोणती सिस्टीम तयार करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कवच. रेल्वे अपघात रोखण्यासाठी रेल्वेने कवच ही सिस्टीम तयार केली आहे. तर या कवच सिस्टीम जी आहे ही रेडिओ लहरीद्वारे रेल्वेसमोर कोणता अडथळा आहे हे शोधून काढते आणि त्यामुळे रेल्वे अपघात रोखला जातो. परंतु वारंवार असे अपघात होत आहेत. या अगोदरसुद्धा ओडिसामध्ये अशाच प्रकारचा मोठ्या प्रमाणावर अपघात झाला होता आणि सध्या पश्चिम बंगालमध्ये दार्जिलिंग या ठिकाणी सुद्धा रेल्वेचा अपघात झाला आहे. त्यामध्ये ही जे कवच आहे हे योग्य प्रकारे काम करत आहे किंवा नाही असा प्रश्न सध्या उपस्थित करण्यात येत आहे. तर कोणती सिस्टीम आहे हे लक्षात ठेवा, रेल्वे अपघात रोखण्यासाठी कवच ही सिस्टीम आहे. टुमारो क्वेश्चन तुमच्या सर्वांसाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे, हिंदी साहित्यासाठी युवा साहित्य अकादमी पुरस्कार 2024 हा खालीलपैकी कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.